नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
गोपाळकाल्यानिमित्त आयोजित कालचा दहीहंडी उत्सव कल्याणकरांसाठी काहीसा खास ठरला. निमित्त होते ते या दहीहंडी उत्सवात अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या कल्याणच्या माजी भाजप आमदार नरेंद्र पवार यांचे. कल्याणात ठिकठिकाणी आयोजित दहीहंडी फोडण्यासाठी नरेंद्र पवार हे देखील कल्याण कोळीवाडा येथील श्री गणेश गोविंद पथकामध्ये सहभागी झाले होते. आणि यानंतर मग काय, उपस्थित सर्वच गोविंद आणि त्यांच्या पथकांचा आनंद उत्साह हा आणखीनच द्विगुणित झाल्याचे दिसून आले. दहीहंडी हा आपल्या संस्कृती आणि परंपरेतील एक महत्त्वाचा उत्सव. संपूर्ण महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि धडाक्यात साजरा केला जातो. मग यामध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं कल्याण शहर हे कसे काय मागे असेल? गोपाळकाल्यानिमित्त कल्याणातही ठिकठिकाणी दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या हंड्या फोडण्यासाठी आणि गोविंद पथकांचा उत्साह वाढविण्यासाठी भाजपा माजी आमदार नरेंद्र पवार हे स्वतः गोविंदाच्या वेशात सहभागी झाले होते. कल्याणातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दहीहंडी असो की कल्याणच्या कोळीवाड्यात बांधण्यात आलेली दहीहंडी, ती फोडण्यासाठी गोविंदांनी रचलेल्या थरावर माजी आमदार पवार हे स्वतः एखाद्या कसलेल्या गोविंदाप्रमाणे चढाई करून हंडी फोडताना दिसून आले. The bureau report, DiscoveryTV News.
या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.